चार मेला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची कणकवलीत जाहीर सभा; सभास्थळाची मनसे नेते अविनाश जाधव यांनी केली पाहणी. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात चार मे रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ कणकवली येथील नगरपंचायत मैदानावर जाहीर सभा होणार आहे. आज याच पार्श्वभूमीवर मनसेचे नेते अविनाश जाधव यांनी कणकवली येथील सभास्थळाची पाहणी केली. Bureau report, Tej Marathi news.